मित्रांनो, सम्राट चक्र या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण गुळवेल या वन औषधी वनस्पतीचे उपयोग काय आहेत यावरती चर्चा करणार आहोत. मित्रांनो, लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये संपूर्ण देश घरात असताना बऱ्याचशा लोकांना घरामध्ये बसल्याच्या नंतर TV आणि मोबाईल हा एकमेव मन रमण्याचा मार्ग होता. तसा आम्हालाही तसाच होता. मग आम्ही विचार केला की आपल्याला गरजेच्या असलेल्या गोष्टी आपण इंटरनेटवर जर सर्च केल्या तर नक्की आपल्याला काहीतरी सापडू शकेल. म्हणून या काळामध्ये आम्ही गुळवेल या वनस्पतीच्या बाबतीत गुगलमध्ये सर्च करायला सुरुवात केली आणि हवी तेवढी माहिती उपलब्ध करण्याचा प्रयत्न आम्ही केला. कारण मला स्वतः वैयक्तिक या आजारासाठी गुळवेलची आवश्यकता होती. तर या गुळवेलमुळे काय काय आजार बरे होऊ शकतात यावर तर आपण चर्चा करणारच आहोत, परंतु आमचं क्षेत्र वेगळं असतानाही या वेगळ्या विषयावर आम्हाला आपल्याला माहिती सांगावीशी वाटली, म्हणून आपल्याला गुळवेल या वनस्पती बाबतीत सविस्तर माहिती या ठिकाणी आम्ही सांगणार आहोत. मित्र हो, वनस्पतीमध्ये खऱ्या अर्थाने खूप शक्ती असते, ताकद असते, त्याच्यामध्ये बरेचसे आजार नीट करण्याची पॉवर असते, परंतु हा क्षेत्र किंवा हा विषय आपला नसल्यामुळे आपण याच्याकडे जास्तीचं लक्ष देत नाहीये. आणि जेव्हा केव्हा आपल्याला एखाद्या आजाराची जडण होते तेव्हा मात्र आपण वैद्य, दवाखाना, डॉक्टर, आयुर्वेदिक, होमिओपॅथी ह्या सगळ्या गोष्टी आपण शोधण्यास प्रयत्न करतो आणि मग आपल्याला दुसऱ्यावर विसंबून राहिल्याशिवाय पर्याय राहत नाही. परंतु आज टेक्नॉलॉजी आणि इंटरनेट क्रांतीने अख्खं जग कवेत घेतलेलं आहे आणि या टेक्नॉलॉजीचा वापर करून आम्ही सुद्धा बऱ्याच क्षेत्रातील माहिती उपलब्ध करून घेऊन पुढे जाऊ शकतो. तशाच पद्धतीने आम्ही गुळवेल या वनस्पतीच्या बाबतीत माहिती उपलब्ध करण्यास सुरुवात केली आणि योगायोग ही वनस्पती आमच्या घरामध्ये, घरातल्या परसबागेमध्ये आम्हाला आढळली. मित्रो, उपलब्ध माहितीनुसार आम्ही याचे सविस्तर अध्ययन आणि अध्यापन केलं, माहिती घेतली तर या Gulwel वनस्पतीचा उपयोग हा तापेवरती होतो. बऱ्याचदा मच्छर चावल्यामुळे, डेंग्यूमुळे ताप येते, निसर्गाच्या वेगवेगळ्या ऋतूच्या बदलामुळे ताप येते आणि या तापेमुळे बऱ्याचदा शरीरातील पेशा कमी होतात, ज्याला प्लेट्स सुद्धा म्हणतात, त्या प्लेट्स कमी होतात. आणि जेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये जातो तेव्हा आपल्याला प्लेट्स कमी झाल्याचे डॉक्टर सांगतात आणि ऐन वेळेला ह्या प्लेट्स कधी कधी उपलब्ध होत नाहीये. ग्रामीण भागामध्ये किंवा तालुक्याच्या लेवलवरच्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा बरीचशी परेशानी होते. अनेकदा बाहेरच्या लांबच्या गावावरून या पेशा उपलब्ध कराव्या लागतात आणि पाहिजे तेवढा पैसा त्या ठिकाणी आपल्याला खर्च करावा लागतो. मित्रो, याच प्लेट्स किंवा पेशा रिकव्हर करण्याची ताकद, पॉवर या गुळवेलमध्ये आहे. किती मोठी क्रांती आहे या छोट्या छोट्या वनस्पतीमध्ये, ज्या आपल्याला कुठेही हमेशा दिसतात, कुठल्याही झाडावर दिसतात आणि केवळ आम्हाला त्याची माहिती नसल्यामुळे आम्ही त्या वनस्पतीकडे दुर्लक्ष करतो. परंतु या वनस्पती माणसाच्या शरीरातील प्लेट्स रिकव्हर करतात, ही खूप मोठी क्रांती आहे. पेशा कव्हर करतात, ही खूप मोठी क्रांती आहे. मित्रो, या Gulwel वनस्पतीमुळे शरीरातील जे पाचन प्रक्रिया आहे, या पाचन प्रक्रिया सुधारायला सुद्धा मदत होते. बऱ्याचदा मानसिक ताणतणाव, झोप नसणे, वेळी अवेळी जेवण, बैठे काम असणे, अशा गोष्टीमुळं बऱ्याचशा लोकांना पचनाचा त्रास असतो आणि पचन व्यवस्थित न झाल्यामुळे पुढे पोटाचे विकार, पित्ताचे विकार हे वाढत जातात आणि अनेक रोगांना त्या ठिकाणी आपण आमंत्रण दिल्यासारखं होतं. आणि या पचनाच्या प्रक्रियेवर सुद्धा Gulwel हे एक प्रभावी आणि रामबाण औषध आहे. त्यानंतर ज्या लोकांना मधुमेह आहे, डायबिटीस आहे, असे खूप लोक आहेत की ते आज या मधुमेह आणि डायबिटीजमुळे त्रस्त आणि परेशान आहेत. या लोकांना सातत्याने दवा, गोळी, औषध घ्यावं लागतं, खुराक ठेवल्यासारखं ठेवावं लागतं आणि हे सातत्याने त्यांना औषध वापरावं लागतं. परंतु गुळवेलासारख्या या आयुर्वेदिक वनस्पतीमध्ये मधुमेहाला सुद्धा घालवण्याची किंवा कव्हर करण्याची ताकद या पॉवर या वनस्पती आहे मित्रांनो. त्यानंतर डोळ्यासाठी सुद्धा ही वनस्पती खूप प्रभावी आहे. ज्या लोकांना डोळ्याचा त्रास आहे, ज्या लोकांना डोळ्यामध्ये जळजळ होतं, अशा लोकांनी जर या वनस्पतीचं सेवन केलं तर नक्कीच त्यांना डोळ्यासाठी सुद्धा हे लाभदायी ठरू शकतं. त्यानंतर खोकला आहे, सर्दी आहे. बऱ्याच लोकांना वर्षानुवर्षे खोकला आणि सर्दीचा शिकार व्हावा लागतो. ऋतुमानाप्रमाणे चाहे तो उन्हाळा असेल, पावसाळा असेल की हिवाळा असेल, बऱ्याचशा लोकांना सर्दी हा आजार ठरलेलाच असतो. आपण तात्पुरत्या मेडिकलवरच्या गोळ्या घेतो, परंतु या गोळ्यांनी फारसा काही फरक पडत नाही. तात्पुरता इलाज होतो, परंतु कायमस्वरूपी परमनंट इलाज होत नाही. परंतु या गुळवेल वनस्पतीमुळे मात्र कायमचा खोकला आणि सर्दी कमी करण्याची ताकद या गुळवेलामध्ये आहे मित्रांनो. तसेच जळजळ होणे, पित्त आहे, त्यानंतर डेंग्यू आहे, ॲसिडिटी आहे, या सगळ्या रोगावरती हे एक रामबाण आणि प्रभावी औषध आहे. मित्रांनो, मी स्वतः या लॉकडाऊन पिरियडमध्ये या गुळवेल वनस्पतीचा काढा करून रोज सकाळी 1 कप पिला आणि गेल्या 8 दिवसामध्ये याचे रिझल्ट आम्हाला जाणवले आणि आश्चर्य असं झालं की आमचे पित्ताचा जो त्रास होता तो कमी झाला. त्यानंतर पचनाची जी काही प्रक्रिया होती त्याचा जो त्रास होता तोही कमी झाला, सर्दीचा जो त्रास होता तोही कमी झाला. आणि मग आम्हाला आश्चर्य वाटलं की खरंच एखाद्या साध्या दिसणाऱ्या जडीबुटीमध्ये सुद्धा एवढी मोठी ताकद आणि पॉवर असू शकते. म्हणून मित्रांनो, ही गोष्ट आम्ही स्वतः करून बघितली आणि आपल्यालाही सांगावी वाटली की खरंच या आयुर्वेदिक वनस्पतीमध्ये नक्कीच इतकी मोठी ताकद आहे जी अनेक रोगांवरती ती काम करते. माझ्यासोबत माझी मुलगी सोनिया यांनी सुद्धा या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये तिला सुद्धा सर्दी, पडसा आणि खोकल्याचा त्रास होता आणि तिनेही याचा काढा करून पिला आणि तिलाही त्याचे परिणाम जाणवले. तीही व्यवस्थित आणि सुदृढ झाली. आपण या बाबतीत सोनियाला विचारू, तिला या बाबतीत काय वाटतं. हा सोनिया, तू काय केलं, तुला काय होतं?
मला सर्दी आणि खोकला झाला होता. मी काही दिवसापासून हा दररोज सकाळी काढा करून पिले, त्यामुळे माझा सर्दी आणि खोकला पूर्णपणे बरा झालेला आहे. आपणही करू शकता. त्याच्या काड्या करायच्या, त्याच्या काड्या काढायच्या, ते कट करायच्या, स्वच्छ धुवायच्या, नंतरला ते खलबत्त्यामध्ये कुटायच्या, कोणाच्याला भांड्यामध्ये टाकायच्या, गरम पाण्यामध्ये कोणाच्याला ते गाळून नंतरला कपामध्ये दररोज प्यायचा.
सोनिया, त्याचा आता तुला परिणाम झाला चांगला, राहिलं तुझं?
हा माझा पूर्णपणे बरा झालेला आहे सर्दी आणि खोकला. आपणही करू शकता.
मित्रांनो, हे गुळवेलामुळे आम्ही बरे झालो, आपणही बरे होऊ शकता. आपण नक्की याचा उपयोग करायला हरकत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.